अरे बापरे, दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या समाजविघातक फरान शेखवर कठोर कारवाईची मागणी, तर काही हिंदुत्ववादी संघटनाचा गैरवापर करत मुस्लिम तरुणांना केलं जात आहे टार्गेट, शहर पोलिसात गुन्हा दाखल. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती फरान नदीम शेख, राहणार मुकुंदनगर, इंडिया बेकरी शेजारी, अहिल्यानगर याच्या विरुद्ध समी आया शेख, वय वर्ष 19, राहणार sangamner यांच्या फिर्यादीवरून sangamner शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता BNS 2023च्या कलम 199/353चा 2 अंतर्गत वंश, जन्मस्थान, निवासस्थान, भाषा, जात किंवा समुदायाच्या आधारावर खोटी माहिती, अफवा पसरून दोन समाजात तेढ निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की आरोपी फरान नदीम शेख, राहणार मुकुंदनगर, जिल्हा अहिल्यानगर हा दिनांक 18 जुलै 2025 रोजी समी आया शेख, वय वर्ष 19, राहणार sangamner याचा मित्र सलमान रशीद शेख याने फोन करून माहिती दिली की त्याला त्याचा मित्र सोहेल पठाण याने फोन करून सांगितले की तुझा मित्र नामे समी शेख याचा फोटो आरोपी फरान शेख नावाच्या व्यक्तीने व्हॉट्सअपवर व्हायरल केला आहे. म्हणून फिर्यादी याने त्यास विचारलं कोणता फोटो व्हायरल केला आहे, तेव्हा त्याचा मित्र सलमान शेख याने सदरचा फोटो पाठवण्याबाबत सांगितले असता त्याने मला तो फोटो पाठविला. सदरचा फोटो मी पाहिला असता त्यात माझा फोटो होता व त्याखाली मजकूर लिहिला होता तो असा की यांची धान्याची टोळी आहे, ते लोकांना फसवतात, लोकांना मारहाण करतात, दादागिरी करतात, पैसे वसूल करतात, पत्रकाराच्या धमक्या देतात, पोलीस प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, पत्रकार पोलिसांना रिश्वत देतात आणि पोलीस प्रशासन रिश्वत खातात कसे हे मला कळत नाही, अशा आशयाचा मजकूर लिहिलेला होता. तसेच मला सलमान शेख याने अजून एक फोटो टाकला. सदरचा फोटो हा आरोपी फरान शेख याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील होता. त्याखालील मजकूर असा होता की जय श्रीराम, खाली दिलेला मोबाईल नंबर त्या व्यक्तीचा आहे, ही 10 जणांची टोळी आहे, गोरगरिबांना त्रास देतात, दादागिरी करतात, लोकांची हप्ता वसुली करतात आणि गौरक्षक यांना जीवे मारण्याच्या धमक्या देतात आणि असं म्हणतात की तुमच्या मंदिरात जाऊन गोमाता कापून भेटणार, असे लिहिलेले होते. त्यानंतर सदरचे स्टेटस ठेवणाऱ्या व इंस्टाग्राम अकाउंट चालवणाऱ्या या इसमाची माहिती काढली असता त्याचे नाव फरान नदीम शेख, राहणार मुकुंदनगर, इंडिया बेकरी शेजारी, अहिल्यानगर असे कळून आले आहे. त्यामुळे सदर इसम हा मुस्लिम समाजाचा असून त्याने हिंदू संघटनेच्या नावाने इंस्टाग्रामवर अकाउंट खोलून त्यावरती मुस्लिम समाजातील मुलांच्या विरुद्ध धार्मिक भावना भडकावणारे फोटो स्टेटस ठेवून त्याखाली आक्षेपार्ह लिखाण करीत असतो. तसेच सदरचा इसम मुस्लिम असून तो हिंदू व मुस्लिम अशा दोन समाजात शत्रुत्वाची व द्वेषाची भावना निर्माण होईल, तसेच दोन समाजात धार्मिक श्रद्धांचा अपमान होईल असे इंस्टाग्राम अकाउंटवर लिखाण करीत असतो. या अगोदर देखील अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तोफखाना पोलीस ठाण्यात या मोकाट आरोपीविरोधात विविध कलमान्वये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदरचा आरोपी इसम फरान नदीम शेख हा साधारणतः एक महिन्यापूर्वी देखील संगमनेर शहरात आला होता. एका मुस्लिम तरुणाशी हुज्जत घालून त्याचा देखील मोबाईल नंबर हिंदुत्ववादी संघटनाच्या ग्रुपमध्ये व्हायरल करून जातीवाचक शिवीगाळ करून वाद निर्माण केला होता. मात्र त्यावेळी देखील संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी व संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये चर्चेतून मार्ग काढत तो वाद मिटवता घेतला होता. मात्र त्यानंतर आरोपी फरहान शेख याने एका हिंदुत्ववादी व्हॉट्सअप ग्रुपमधून संगमनेर शहरातील कुरण रोड या ठिकाणच्या एका युवकाचा मोबाईल नंबर व्हायरल करून त्याला देखील असेच दोन समाजात तेढ निर्माण करून टार्गेट करत हक नाहक त्या मुस्लिम मुलावर हिंदू मुलांकडून अहिल्यानगरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे या प्रकरणातील आरोपी फरहान नदीम शेख, राहणार अहिल्यानगर, याचा प्रताप हा दिवसेंदिवस वाढत चालला असून काल रात्री उशिरा संगमनेरमध्ये पोलीस ठाण्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर पोलीस ठाण्यामध्ये मुस्लिम समाजातील आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते यांनी समंजस भूमिका घेत पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे की सदरचा आरोपी हा मुस्लिम असून त्याचे नाव फरहान शेख आहे. मात्र हा काही हिंदुत्ववादी संघटनाकडून महिन्याला 20 ते 40 हजार रुपये आर्थिक तडजोड करून मुस्लिम समाजात राहून त्या समाजामध्ये हिंदू मुस्लिम वाद निर्माण करून विष पेरण्याचे काम करत असून अशा कलंकित कट कारस्थान करणाऱ्या आरोपींविरोधात ठोस पावले उचलावी, अन्यथा भविष्यात अहिल्यानगर जिल्ह्यात मोठा अनर्थ घडू शकतो, याची आपण गांभीर्याने दखल घ्यावी. त्याच अनुषंगाने संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आरोपी फरहान नदीम शेख, राहणार अहिल्यानगर, याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.